नमस्कार. इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तकामध्ये माडिया गोंड भाषेतील एक सुंदर असं गीत आलेलं आहे. निसर्गाचं महत्त्व सांगणारं हे गीत, झाडाचं महत्त्व सांगणारं हे गीत निश्चितपणे खूप छान आहे. हे गाणं आपल्याला गायचं आहे. गडचिरोली भागामध्ये, चंद्रपूर भागामध्ये जे आदिवासी बांधव राहतात ते माडिया गोंड ही भाषा बोलतात आणि त्या माडिया गोंड भाषेतील हे गीत आज आपण या ठिकाणी सादर करणार आहोत. त्या गीताचे बोल आहेत हिक्के होक्के मरांग उरसकाट. हे गीत आपण गाऊयात. मरांगे मरांग उरसकाट,
मरांगे मरांगे उरसकाट,
मरांगे मरांग पिसी हकाट,
मरांगे मरांगे पिसी हकाट,
मरांगे मरांग उरसकाट,
मरांगे मरांगे उरसकाट,
मरांगे मरांग पिसी हकाट,
मरांगे मरांगे पिसी हकाट,
हिक्के मरांग होक्के मरांग,
हिक्के मरांग होक्के मरांग,
हिक्के होक्के मरांगे मरांग,
हिक्के होक्के मरांगे मरांग,
हिक्के मरांग होक्के मरांग,
हिक्के मरांग होक्के मरांग,
हिक्के होक्के मरांगे मरांग,
हिक्के होक्के मरांगे मरांग,
मरांगे मरांग उरसकाट, मरांगे मरांग पिसी हकाट,
मरांगे मरांगे उरसकाट, मरांगे मरांगे पिसी हकाट,
हिक्के पुंगार होक्के पुंगार,
हिक्के पुंगार होक्के पुंगार,
हिक्के पुंगार होक्के पुंगार,
हिक्के पुंगार होक्के पुंगार,
हिक्के होक्के पुंगारे पुंगार,
हिक्के होक्के पुंगारे पुंगार,
मरांगे मरांग उरसकाट, मरांगे मरांग पिसी हकाट,
मरांगे मरांगे उरसकाट, मरांगे मरांगे पिसी हकाट,
हिक्के कायांग होक्के कायांग,
हिक्के कायांग होक्के कायांग,
हिक्के कायांग होक्के कायांग,
हिक्के कायांग होक्के कायांग,
हिक्के होक्के कायांगे कायांग,
हिक्के होक्के कायांगे कायांग,
मरांगे मरांग उरसकाट, मरांगे मरांग पोसी हकाट,
मरांगे मरांगे उरसकाट, मरांगे मरांगे पिसी हकाट,
मरांगे मरांग उरसकाट, कायांगे कायांग पुटी हकाट,
मरांगे मरांगे उरसकाट, कायांगे कायांगे पुटी हकाट,
उरसांग मरांग पिसी हकाट,
उरसांग मरांग पिसी हकाट,
उरसांग मरांग पिसी हकाट,
उरसांग मरांग पिसी हकाट,
मरांग नागेळा किया काट, मरांग नागेळा किया काट, मरांगे मरांग उरसकाट, मरांगे मरांग पिसी हकाट. अशा प्रकारे हिक्के होक्के मरांगे उरस्काट ही माडिया गोंड भाषेतील कविता सादर केली आहे. आपल्याला निश्चित ही आवडली असेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.